नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण चहा कसा बनवायचा तो बघूया. पहिल्यांदा आपण पातेल्यामध्ये 1 कप पाणी घालूया. पाणी छानपैकी उकळून घेऊया. त्या पाण्यामध्ये आपण 4-5 तुळशीचे पानं घालूया आणि थोडंसं गवती चहा घालूया. आता आपण यामध्ये 1 कप दूध घालूया. त्यामध्ये 1 चमच चहा पावडर घालूया. 3 चमच साखर घालूया. आता आपण छानपैकी चहा उकळू देऊया. आता आपण यामध्ये थोडंसं आलं खिसून घालून घेऊया. आता आपला चहा छानपैकी उकळला चालला आहे. थोडा वेळ उकळून घेऊया. मस्त असा आपला चहा तयार झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त असा आपला चहा तयार झालेला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.